आता उठलो, आता उठून खाली आलोय आपल्या बागेत, कलमाची बाग आहे, तर मला पाणी घालायला. तर मित्रांनो काम सुरू झालं आहे पाणी घालायचं. तर टोटल 100 कलमं आहेत, 100 कलमांना पाणी घालायचं आहे. तर चला घालूया पटापट. चला आपण आता सड्यावर आलो आहे. तर हे मागे आहे आपलं नवीन घर आहे, बघा तुम्हाला दिसत असेल. टोटल लावलेली कलमं 100 आहेत. तर त्या 100 कलमांना एक वर्ष पूर्ण झाले नाही मित्रांनो. हे बघा बरणी आहे खांद्यावर, आता चाललोय पाणी घालायला. एकदा एक वर्षाने झालेले कसे ओकेमध्ये झालेत. तर मित्रांनो स्वराज चालले हायस्कूलला. तर हाय कर, हां ओके बाय बाय. आणि ही आहे आई, पाणी घालते. हाय कर हाय, हां शिकली शिकली, हाय कर हाय. चालू झालं मित्रांनो. हे तिने तिघांना घातलं मी आता इथं, तिकडनं चालू केलं नाही तिने घालायला पाणी, तर तिकडं पण घालायचं पूर्ण सर्वीकडे. हे सर्व आपलंच आहे इकडं. मित्रांनो चला पटापट पाणी घालूया आणि मग फिरूया. आज सुट्टी आहे तर फिरायचं आहे. ओके चलो. तर मित्रांनो आपण खाली असायचो वाडीत, तेव्हा सकाळी ऊन नाही एवढं लवकर यायचं, पण आता इकडं पूर्ण आता वाजलेत 8 8:30 झालेत, तर एवढे लवकर ऊन आले. खाली जेव्हा ऊन पण नाही यायचं 8:30 वाजता, 9 9:30पर्यंत खाली ऊन यायचं. तर आता इकडे ऊन पूर्ण झाले, 7 7:30पर्यंतच ऊन यायला तयार होते, इकडं ऊन यायला सुरुवात होते. तर मित्रांनो चला आपण आता सड्यावर आलो आहे. तर हे मागे आहे आपलं नवीन घर आहे, बघा तुम्हाला दिसत असेल, हे मागे आपलं नवीन घर आहे. तर चला मित्रांनो पाणी घालूया पटापट. आणि आज जरा बघूया कुठे फिरायला भेटतो, इकडे तिकडे फिरूया. चलो स्वराज म्हणतो बोरं पिकायला लागलेत, तर बोरांना पण जाऊया. बोरं कशी असतात ते तुम्हाला दाखवतो. चला तर जाऊया पटापट. तर बोराचा ब्लॉग हा दुसरा होईल, हा एक सेपरेट ब्लॉग होईल. तर आपण टोटल लावलेली कलमं 100 आहेत. तर त्या 100 कलमांना एक वर्ष पूर्ण झाले नाही, एक वर्ष पूर्ण झाले ते आपण. तर चांगली झालीत कलमं, दाखवतो कलमं कशी झालीत, कशा प्रकारे झालीत. मस्त हाईट वाढले कलमांची वगैरे. हां काय मला हो एक घेतो बरणी बाळली सोडतो सर. ठीक आहे चला तर मित्रांनो घालूया पटापट पाणी आणि मग जाऊया घरी मागे. पाणी घालून झालं की. ओके चलो. तर मित्रांनो त्या साईडला थोडंसं घालून झालं आहे, तर इकडे खाली बाकी आहे, तर तिकडे घालायचं आहे आणि इकडे वरती घालते. हे सर्व झालेत बहुतेक इकडचे, हे चार इकडचे चार झालेत, थोडंसं खाली राहिलं तिकडं, इकडं आहे थोडंसं. चला पटापट घालूया. तेव्हा कशी झाली एका वर्षाने. इकडे पण सर्व एका वर्षाने कसे झाले ते बघा मस्तपैकी. तर हे टाकीत वरनं पाणी येतो घराच्या इथं. वर मोठी टाकी आहे, 500ची का 1000ची. वरती कुठे टाकी 1000ची आहे ना, 1000ची टाकी आहे वरती. तर मित्रांनो इथे या टाकीत येतो बारक्या, आणि तिथून मग बरणीन घालून सगळीकडे बरणीन घालायचा. चलो ती बघ गेली खाली घालायला, दिसत असेल. हे बघा इथं आहे, बरणीन खाली घालायला गेले. आणि आपण आता इकडे वरती वरती घालणार आहे. आपण आता इकडे वरती वरती घालणार आहे. चला पटापट घालूया. टोटल 100 कलमा लावलेत आपण. हे देखो, हा गवत बिवत साफ केलेला आहे. हा काही गवताचा डीग मारलेला आहे इथं. अरे असू दे की. मित्रांनो हे बघा बरणी आहे खांद्यावर. आता चाललोय पाणी घालायला, तिकडे राहिलंय थोडंसं घालतोय वरती. तर हे कलम आहे समोर, ह्याला घालायचं पाणी आता. बहुतेक पाणी घालून होत आलं आहे आता थोड्या वेळात. एक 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 बरणी दोन दोन कलमात असं. ओके चलो घालूया पटापट.
तर मित्रांनो, पाणी घालायला गेला की पूर्ण कपडे बिपडे भिजतात. तर मित्रांनो, हे बघा, कालच औषध मारलेलं, फवारणी केलेली आहे बघा. हे दिसते व्हाईट व्हाईट डाग आहेत ते, तर ते फवारणीचे आहेत. तर मित्रांनो, कीड हा प्रकार असतो, प्रकार नाही, कीड हा प्रकार असतो, तो ह्याला लागला होता. ह्याला म्हणजे सर्वांनाच लागला होता, सर्व कलमांना लागायची कीड, पानं खराब होत जायची. हे बघा, असे आहेत ना पानं, ती खराब होत जायची. तर त्यामुळे फवारणी केलेली होती काल. तर हे बघा, काय काय यांच्यावर आहे थोडीशी फवारणी, हो त्यांचे गेले. तर बघूया, कारण की पानं खराब होतात लगेच, कीड पकडते, कीड पकडण्याचा प्रकार असतो हा. तर बघूया कशा प्रकारे होते. झालाय आबा, इथं काय झालंय? मोहरलाय हा हवा आलाय. तर मित्रांनो, हा बघा, याला मोहर बोलतात. काही काहींना माहिती असेल, काही काहींना माहीत नसेल, जे कोकणातले असेल त्यांना माहिती असेल, याला मोहर बोलतात. हा बघ ना. तर पहिले मित्रांनो, हा पहिला मोहर असतो तो काढून टाकतात बोलतात, काढून टाकायचा असतो. तर मित्रांनो, हा टाकणार आहे काढून. आता काढतेस की काढू की राहू दे.
मागणं तो तो ह्याच्यात तो तिकडं पाठी हा.
हे तोडू.
हा इथं.
तोड तोड तोड. नाही आला अजून कुठं, इथे झालाय.
तिथला पण तसाच काढलं.
तरी बघा मित्रांनो, तोडते ही मोहर. हां ओके, हां तोडला देख. तर मित्रांनो, तर ना बघा, हा मोहर असतो अशा प्रकारे. चलो, तर मित्रांनो, एवढा झालाय पाणी घालणार, थोडेसेच राहिलेत. तरी अजून किती आहेत? अजून तरी 25-30 कलमं आहेत घालायची. ओके, बघा मोहर हा तोडून देत असतो. पहिले पहिले जे येतात ते तोडून देत असतात, नंतरचे ठेवायचे असतात. गेल्या वर्षी पण काय काय जण आलेले मोहर बारीक बारीक, तर ते टाकून दिले, मी तोडून टाकून दिले. आलो मित्रांनो, टाकी भरायला लागली, तर जाऊया पटापट. चलो, तर घालूया पटापट पाणी आणि नंतर जाऊया वरती घरी. मित्रांनो, हे आपलं नवीन घर आहे, वरती दिसत नसेल, काला दिसत आहे, पण असू दे. तिकडनं ऊन येतोय ना तो, त्यामुळे तो काळा दिसतोय. चला तर पटापट घालूया पाणी. टाकी भरली हो. चला बाय बाय, नंतर भेटूया.
तर मित्रांनो फायनली पाणी घालून झाला आहे. तर आता लावले टाकी भरायला. ही मागे टाकी आहे, ती वाली टाकी आहे. तर पाणी भरायला लावलं आहे मी, टाकी भरायला लावले. तर आता आहे काजूची सावली, ती बघा हा मागे काजू आहे. तर काजूची इथं आहे. तर मित्रांनो ह्या काजू सांगायला गेलात तर हा काजू मरायला आलेला, ह्या काजूला कीड लागली होती. तर का भाई मोर फुटत आलाय, मोर नाही काय होतं ते फुटत आलाय, झालेत बहुतेकशे. तर मित्रांनो हा काजू मरायला आलेला, तर ह्याला औषध फवारणी केलेली. तर हा बघा आता कसं झाला आहे, दाखवतो एक मिनटं, उद्या आतमध्ये आलो. मित्रांनो हा बघा हा काजू बघत असाल, तिथून काला पडलाय पूर्ण. तर इथं कीड लागली, इथे इथून खालपासून लागली अशी वरती वरती. तर ही फान पूर्ण जायला आली अशी, ही फान हे बघा, ही फान ही फान ही फान ती सर्व जायला आलेली. तर मित्रांनो आत्ता झाला आहे, परत आला आहे पहिल्यासारखा. नाही तर पहिला खूप खराब होता, खराब व्हायला लागला वरनं, म्हणजे ह्यावर्षी येईल की नाही काय सांगू शकत नव्हतो. तर आता फवारणी केल्यावर ओकेमध्ये आहे. हे बघा असं होतं बघा, असे होते इथे असं डाग, असं ते डाग होते. तर मित्रांनो आता फायनली झाला आहे ओकेमध्ये. तर ह्यावर्षी पण काजू बिया खायला भेटतील, तर बघूया. चलो पाणी बिणी घालून झालं ओके. आता हा व्हिडिओ मी इथे थांबवणार आहे आणि दुसरा व्हिडिओ आपण बोरं आणायला जाणार आहे. बोरं बोलतात गावाकडची बोरं, ती आणायला जाणार आहे. तर तिचा दुसरा ब्लॉग येईल, तर बघूया चलो कसं काय होते ते. हा ब्लॉग किती मिनटं झाला आहे तो बघायला लागेल. <coughs> चलो आता ओकेमध्ये पाणी बिणी. तर आता जाईल नाश्ता बिष्टा करून, नाश्ता बिष्टा नव्हता केला, डायरेक्ट सकाळी उठलो, ब्रश केला आणि डायरेक्ट खाली आलो. विषय सॉल्व. चलो. आणि मित्रांनो पूर्ण एक साईड भिजले, हे बघा, हे खालनं ओलं ओलं दिसतं, हे पूर्ण पूर्ण एक साईड भिजले पाणी घालून. तर मित्रांनो आता जाऊया घरी. चलो काजूखाली सावलीत थांबलो आहे, जाम ऊन लागतो वरती, ऊन ऊन होतो पटापट. 7:30 वाजल्यापासून ऊनच चालू होतो आणि खाली नाही, खाली 9 वाजेपर्यंत ऊन नसतो, असं आहे खाली. आता कसं इकडं ऊन येतोय, असू दे. ओके चलो, तर जाऊया, टाकी भरले का बघूया, इथूनच जाऊया शॉर्टकट. चलो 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 आलो. जाणो काला येत असेल मी, कारण की मागणं ऊन आहे त्यामुळे. आता ओके ओके.
भरली असं वाटतंय. भरली बघा, ह्या दोन भरल्या भरून ठेवल्यात, प्लस टाकी भरले. चला ओकेमध्ये तर जाऊया. आता कसं गोरा येते, समोरून ऊन आहे. ओके चलो. एकदा एक वर्षाने झालेले कसे ओकेमध्ये झालेत हे बघा. तर मित्रांनो बोला ना मग असे काजू, तर हा काजू पूर्ण खराब झाला होता, तर आता ओकेमध्ये आहे पण. आणि हे सर्व कलम आहे तिकडची, इकडची कलम कशी मजबूत झाली एक वर्षाने. हे बघा कशा बघू शकता, एक वर्षात एवढी मोठी. हे बघा ही चापात आहे, इथे एक लावले चापात आणि तिकडे एक आहे. तिकडची दाखवतो चापात मित्रांनो. हे बघा हे एक चापात. तर चापात कसं असं सरळ हात फिरवला की तर हात कापत नाही, तर असं उलटं नेलं, असं उलटं उलटं तर हात कापणार लगेच. आणि इकडे आहे गुलाब. गुलाब फुल नाही पण गुलाब आहे. गुलाब फुल नसलं तरी जायला गुलाबाचं झाड आहे, बरोबर ना मित्रांनो. हे आहे कलम. 100 कलमापैकी सर्व कलमं चांगले झालेत, A to Z. 100पैकी 100 कलमं ओके झालेत. पण कसली दिसतात मस्त एक वर्षानंतर. तर चला तर मित्रांनो जाऊया आता घरी. मित्रांनो हा व्हिडिओ मी इथेच थांबवतोय. जर का तुम्हाला व्हिडिओ आवडला असला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर बाय बाय, टाटा, भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Okay bye.